नमस्कार. आषाढी एकादशीपासून कार्तिकी एकादशीपर्यंत चातुर्मास आपण पाळतो. ह्या चातुर्मासाच्या चार महिन्याच्या काळामध्ये वेगवेगळे व्रत वैकल्ये केले जातात आणि हे व्रत वैकल्ये काय आहे, पूर्वीच्या काळीपासून ते कसे साजरे केले जातात, काय काय व्रत केली जायची, हे आज आपण आजीकडून समजून घेणार आहोत. ही आहे माझी आई आणि ही आपल्याला आता व्रतांबद्दल सांगेल. आणि ही व्रत वैकल्ये अजूनही श्रद्धेने पारंपरिक पद्धतीने साजरी केली जातात. मग ही व्रतवैकल्य केल्याने काय होतं, कशी साजरी केली जायची, तर ही आज आपण आजीला विचारू. आणि त्या काळामध्ये कोणते व्रतवैकल्य केले जायचे, कोणती व्रत उपासना, कोणत्या देवाची उपासना केली जायची, हे आज आईला आपण विचारू आणि आईकडनं माहिती घेऊ. आई, चातुर्मासामध्ये कोणते कोणते व्रत करायचे तुमच्या काळात?
चातुर्मासामध्ये धरणीची आकाशाची पूजा करायची.
हां.
मग त्याची सांगता करायची.
हम्म.
आई-वडिलांना बोलवायचं. धरणी म्हणजे आई, आका आकाश म्हणजे वडील.
अच्छा. हम्म.
मग त्यांना आपल्या घरी बोलवायचं, त्यांना कपडे वगैरे आहेर करायचा.
हम्म. हम्म.
अशी त्याची सांगता करायची.
त्या निमित्ताने आई वडिलांना काहीतरी देणं होत असेल.
हां, हां.
हां.
आणि त्याच्यानंतर अ, कृष्णाची पूजा करायची.
हां.
त्याला पोह्याचा, दुधाचा, साखरेचा नैवेद्य दाखवायचा.
बरं, दूध पोहे आवडतात.
हां, हां.
बरं.
अजून धरणीच्या आकाशाची झाली, कृष्णाची झाली.
हां.
आता तुळशीला वस्त्रमाळ व्हायची.
हं. हो.
तिचे मग कुमारिकेला कपडे करायचे.
हां, हां.
असं. असे खूप व्रत.
अजून हे पण आहे ना, द्वादशीला अ, सवाष्णीला बोलवायचं.
हां, द्वादशीला सवाष्णीला बोलवायचं, तिचे पाय धुवायचे, तिला हळदी कुंकू देऊन तिची ओटी भरायची, बांगड्या भरायच्या.
हं. हां.
मग तिला शेवटी जोडवे करायचे, बांगड्या भरायच्या.
बरं. जसं आपलं यथाशक्ती.
हां, आपली जे यथाशक्ती जशी असेल तसं आपण करायचं.
हां. हं. हां.
मग त्याच्यानंतर आषाढाचा महिना झाला की श्रावण महिना हा खूप पूज्य मानला जायचा पहिल्यांदा.
हां, हां. आताही आहेच आहे अजून.
हं, आताही आहेच आहे, पण खूप लोकं पहिल्यांदा करायचे.
हां. हां. श्रावणामध्ये.
शिवाला द कोणी कोणी लोकं महिनाभर एकशे आठ पानाचं बेल व्हायचा.
रोज.
त्याच्यानंतर कोणी लाखोली व्हायचं. मग ते हां, बेलाच्या पानाची.
बेलाच्या पानांची. प्राजक्ताच्या फुलांची पण वाहतात ना?
प्राजक्ताच्या फुलाची पण वाहतात, बेलाची पण वाहतात.
हं.
मग त्याचा मोठा कार्यक्रम करतात सगळ्यांना जेवायला बोलावून.
हं. बरं. हं.
असं काही पहिल्यांदा होतं.
हं.
आताही करतात लोकं. आताचं लोकांचा खूप कल वाढला आहे.
आताही खूप हां, तेच, तेच.
हां, लोकं आताही करतात. पण
आणि याची विज्ञानाशी सांगड आहेच आहे ना तेव्हापासून.
हां, आहे.
हां.
हो, आहे, आहे.
आणि आता उद्या कांदे नवमी, तर कांदे नवमीचं?
हो. कांदे नवमीचं सुद्धा चार महिने कोणी कोणी खात नाही.
कांदा.
मग ते कांदे नवमीच्या दिवशी सगळे कांद्याचे पदार्थ करायचे. एकत्र लोकांना मित्रमंडळीला बोलवायचं.
हां.
त्यांच्यासोबत आन हसत आनंदात जेवण करायचं.
कोणते कोणते कांद्याचे पदार्थ करायचे तुम्ही?
हां, कांद्याचे थालपिठं करायचे, कांद्याची खिचडी करायची, कांद्याची भाजी करायची, कांद्याचे भजे करायचे.
कांद्याचे भजे.
मेन म्हणजे भजे.
भाजी.
कोशिंबीर.
हो, ते सगळं कांद्याचे पदार्थ सगळेच करायचे.
हां, सगळं कांद्याचं.
ताट भरून दिसलं पाहिजे.
हं.
सगळ्यांना आनंद वाटला पाहिजे ते खाण्याचा. <chuckles> मग ते कांदे नवमी झाली, की मग तेव्हापासून मग दुसऱ्या दिवसापासून कांदे बंद करायचे.
<laughs> किती दिवसासाठी? चार महिने.
चार महिन्यासाठी कांदे वांगे बंद. मग कारण ते
कांदा याच्यामुळे बंद ठेवत असेल कारण कांद्याने जरा वात वाढतो शरीरातला.
हां, त्याच्यामुळे मग
या दिवसामध्ये आधीच पावसाळ्यामध्ये जरा वात वाढलेला असतो शरीरातला आणि त्यामुळे कांदा बंद करत असतील.
हं, हं, हं.
त्याच्या विज्ञानाची जर सांगड आपण घातली तर अशी असू शकते. त्यानंतर वांगी पण खायची नाही, वांग्यांनी पण वात वाढतोच.
हो.
आणि मग हे सगळे व्रत करताना मग सोमवारी आधी ज्येष्ठ पौर्णिमेला त्या काळामध्ये बाहेर बाहेर जाऊ देत नव्हते तुम्हाला वडाला, बरोबर?
हो, न नव्हते.
मला आठवतं तसं.
नाही, हो, बरोबर आहे. हो.
आणि त्यावेळेस तर तो पेपरही मिळत नव्हता जो आता मिळतो, फोटो मिळत नव्हता.
हो, नाही, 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 नाही.
मग तुम्ही कसं करायचे?
मग आम्ही असं भिंतीवर सारवायचो, मग त्याला चुना लावायचो, त्याच्यावर मग घरी गंध गुग्गळ आणून त्याचा रंग तयार करायचो.
बरं.
विकतसुद्धा त्यावेळेला मिळत नव्हतं काही असं आताच्यासारखं.
हां, खेडेगावामध्ये मी तेच म्हणलं.
हां. मग त्यावेळेला मग ते भिंतीवर रंगाने वडाचं चित्र काढायचं, सत्यवान सावित्री काढायची, मग त्याची पूजा करायची.
बरं.
नागोबा पण नागपंचमीला तसेच काढायचे भिंतीवर.
मग पहिलं परत हे करून घ्यायचं.
हां, हो. पहिले काढून टाकायचं.
हां, गेरोनी वगैरे परत मला आठवतं कारण हां.
दुसऱ्यांदा हां, त्याच्यानंतर मग नागोबा काढायचे आणि हे जिवती काढायची.
हं. हो, ज्योती काढणं तर किती अवघड आहे खरंच.
जिवतीसुद्धा हो, हो.
हं.
जिवती काढायची हाताने, मग तिची पूजा करायची श्रावण महिन्यात. श्रावण महिन्यात भरपूर सण असतात.
हं, नंतर मग येतो परत महालक्ष्म्यांचा.
हां. हं, मग महालक्ष्मी.
गणपती वगैरेच त्यावेळेस कसं असायचं? गणपती तर त्यावेळेस
गणपतीसुद्धा आमच्या वेळेला असे मिळत नव्हते. मातीचे नुसते छापे मिळत होते चिखलाचे. मग त्याला घरी आणून त्याला शेंदूर लावायचा, कलर लावायचा.
हां. कुंभार आणून द्यायचे ना?
हो, कुंभाराच्या घरून मग ते आणून द्यायचे कुंभार.
हां. हां.
मग ते आपण घरी सगळं तयार करायचा तो गणपती आणि मग ठेवून द्यायचा.
मग त्याची प्रतिष्ठापना करायची.
हां, हां, हां.
आणि महालक्ष्म्यांचे मुखवटे सुद्धा मला आठवतं आपल्याकडे पहिल्यांदा मातीचे होते.
हो, हो.
आणि त्याचे जे बॉडी होती कोथळी, ती ती पण मातीची होती.
मातीचे, हो. हो, हो. ती पण मातीची.
ती कुंभार बनवून द्यायचे ना?
हो, मातीची, हो. मग ते म कुंभार कुंभाराकडून ते घ्यायचं.
हं.
मग त्याला ज्या दिवशी महालक्ष्मी बसायच्या त्या दिवशी काढायचं बाहेर. मग त्याला सारून घ्यायचं, उन्हामध्ये ठेवायचं.
हं. सारवण म्हणजे मातीने हे करायचं. हां, मातीने.
मातीने, हां. पहिलं सगळं असं होतं. आता सगळं नवीन-नवीन निघालंय, त्याच्यामुळे खूप सोपं झालंय.
थांब, थांब. हां, हां. आता सोपं झालंय. तेच ना.
हां, पहिल्यांदा आम्हाला खूप त्रास व्हायचा, करायचो पण आम्ही.
हां, हां, तेच ना.
आनंदाने करायचो. <chuckles> आता सगळं आयतं रेडीमेड.
<laughs> हां.
साड्यासुद्धा नेसवायचं काम नाही आता.
हो, साड्याही आता नेसवलेल्या आहेत.
बंद बांधले की झालं.
हो, तेच ना.
आता सगळं हो ना.
<chuckles> आणि कार्तिक महिन्यामध्ये मग याची ह्या व्रतांची सांगता करायची एकादशी झाल्यावर ना?
हां, हो, हो.
आणि मग कार्तिक स्नानाचं नंतर आपण पुढच्या ह्याच्यामध्ये सांगूयात.
मग कार्तिक स्नान तर पहिल्या प अश्विनी पौर्णिमेपासूनच कार्तिक स्नान धरतात.
हो का?
हां, सुरुवात तिथून होते अश्विनी पौर्णिमेपासून ते कार्तिकी पौर्णिमेपर्यंत.
हां. हां. हां.
सकाळी चारला उठायचं, स्नान करायचं, काकडा करायचा, देवाची पूजा करायची.
हां. करायची.
श्री
आणि मला वाटतं श्रीकृष्णाला रोज पायस आटवलेलं दूध.
हं, कोण लो नाही लोण्याचा.
लोण्याचा, बरं.
लोण्याचा नैवेद्य दाखवायचा, खिचडी आणि लोणी.
रोज?
हो, रोज सकाळी.
हो का?
हां, कोणी कोणी जे बाहेर जाणाऱ्या बायका असतात ते मंदिरात पण जातात काकडा करायला.
हां. हं, हं.
आता आम्ही जात नव्हतो म्हणून आम्ही आपल्या घरीच करायचो.
हां, जाऊ देत नव्हते. मी तेच म्हटलं आपल्याकडे आधी घराच्या बाहेर जाऊ देत नव्हते तेच.
हां. हो. चार महिन्यात दर एकादशीला वात लावायची, एकादशी वात.
हो का?
एक एकशे अठ्ठावीस पदराची.
एकादशी वात किती कशी असते ती? एकशे अठ्ठावीस पदराची. ती तुपामध्ये भिजवायची आणि देवघराच्या समोर लावायची.
हं, हं. तुपात भिजवायची. हो, लावायची.
हं, त्याचंही वेगळं पुण्य चांगलं आहे.
हो, हो.
हे छोटे-छोटे तर अजूनही करू शकतो खरं हे व्रत वैकल्य आपण नक्कीच.
हो. हो, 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 हो. बरोबर आहे.
हं.
करायला पाहिजे, छान वाटतं देवाचं केल्यानंतर, प्रसन्न वाटतं.
ते आहे. प्रसन्न वाटतं.
पुन्हा श्रावण महिना असा असतो की पावसाळा असतो, सगळीकडे हिरवळ असते, मन प्रसन्न राहतं त्यांनी, देवाचं केल्याने राहतं.
हां. तेच ना. हो, ते आहे. आणि ऊर्जा ऊर्जा निर्माण होते ना हे सगळे सण पुढे दिवाळीपर्यंत.
त्याच्यामुळे पूजा. हो, हो. देव हे हो, चार महिने कोणी कोणी बोलत नाही जेवताना.
हं.
मग हां, हं, नाही.
हो, बरोबर आहे. आजी बोलत नव्हती मला वाटतं. हां.
जेवताना बोलायचं नाही, मग त्याची घंटी द्यायची मंदिरामध्ये.
हो का? आवाज येतो म्हणून.
दान हा आवाज येतो म्हणून.
अच्छा. बरं, बरं, बरं.
हां, हां.
ते न बोलल्यामुळे ऊर्जा शरीरामध्ये साठते ना.
हो, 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 हो.
आता मौनाचं किती महत्त्व सांगतात.
महत्त्व हो.
हो, तेच ना की मौनाचे फायदे.
चार महिने बरेच लोकं बोलत नाही चार महिने जेवताना.
हो ना?
हो, बोलायचंच नाही.
काही-काही जण एकादशीच्या दिवशी पूर्ण वेळ बोलत.
एका दिवशीच्या दिवशीच आपला सूर्योदय झाला की बंद बोलणं.
हां.
तर थेट सूर्यनारायण मावळल्यानंतरच, अस्ताला गेल्यानंतर मग बोलायचं.
हो का? बोलायचं.
तोपर्यंत बोलायचं नाही. मग काही असलं महत्त्वाचं तर लिहून द्यायचं, पण बोलायचं नाही.
बोलायचंच नाही. हो का? पण बोलायचं नाही. हां.
असे खूप नियम आहेत आणि करतात करता लोकं जतन.
हं. आणि अजून ते र रविवारी पण एक उपवास वेगळा आहे ना काहीतरी श्रावणा
रविवारी ते नारायणाची पूजा करतात.
हां.
नारायण काढायचा पाटावर, मग त्याची पूजा करायची, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा.
हं, हं. हं. हं.
मग कोणी कोणी दिवस दशमी खातं.
हां, दुधाची दशमी किंवा दह्याचे धपाटे मला वाटतं ना?
हां, हां, हां.
हं.
नाही तर मग कोणी कोणी एकदा जेवतं, मग संध्याकाळी खात नाही कोणी, पाणी पण पित नाही.
अच्छा. ना हो का? म्हणजे नारायण मावळल्यावर का?
हां, हां, हां.
पाणी पण प्यायचं नाही?
नाही, पाणी पण पित नाही.
चहा आणि दूध तर नाहीच, ते प्रश्नच नाही.
काहीच नाही, काहीच नाही.
बरं.
असे खूप नियम आहेत कडक केले तर.
ते अ, ते पावसाळ्याच्या आरोग्याच्या दृष्टीने आणि पावसाळा याची छान सांगड घातलेली त्या वय त्यावेळेसच जर आपण
हां, आरोग्याच्या दृष्टीने खूप चांगले आहे ते. खूप चांगलं आहे. हो, हो. पहिले तर बरोबर सगळं लोकांनी केलं तर खूप चांगलं केलेलं आहे. आता वाटत नाही तसं, पण खरंच चांगलं आहे.
हं. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.